heet and run कायद्याच्या विरोधात वाहन चालकांचे निषेध मोर्चा काढत धरणा प्रदर्शन. पोलीस निरीक्षकांमार्फत केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन. केंद्र सरकारने तयार केलेल्या heet and run कायद्याच्या विरोधात kanhan येथे मानवाधिकार संरक्षण संघटनेद्वारे वाहन चालकांनी निषेध मोर्चा काढला. निषेध मोर्चा काढत धरणा प्रदर्शन करून पोलीस निरीक्षकांमार्फत केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन पाठवून heet and run कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. केंद्र सरकारच्या नवीन वाहतूक कायद्याविरोधात 1 जानेवारीपासून देशभरात मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झाले आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी महामार्गावरची वाहतूक खोळंबली असून नवीन कायद्यानुसार ट्रकने अपघात झाल्यास चालकाला 10 वर्षांची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंडाची तरतूद आहे. या कायद्याविरोधात वाहन चालकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. काल मंगळवार रोजी kanhan येथे मानवाधिकार संरक्षण संघटना पारशिवनी तालुका अध्यक्ष पंकज रामटेके यांच्या नेतृत्वामध्ये वाहन चालकांनी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करून पोलीस स्टेशन ते तारसा चौक आणि परत तारसा चौक ते पोलीस स्टेशनपर्यंत निषेध मोर्चा काढत धरणा प्रदर्शन करून heet and run कायद्याचा विरोध केला आणि पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्यामार्फत केंद्रीय गृहमंत्री यांना निवेदन पाठवून heet and run कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
जो ये कानून निकाला है सरकार ने, वो बहुत ही गलत है. कैसे भाई, हम 7,000 कर्जा से लेके लाइसेंस निकाल के गाड़ी चला रहे, हम कहाँ से 7 लाख रुपए भर के दे सकते हैं इन लोगों को? ये काला कानून बंद करो, बंद करो,
बंद करो, बंद करो.
काला कानून हम गाड़ी चलाएंगे
5-6 हजार में कहाँ से हम अपनी ड्यूटी निभाएंगे? कहाँ से परिवार निभाएंगे? हाँ, कहाँ से परिवार करेंगे हम अपना गुजारा? हाँ?
बंद करो,
7 लाख की तुम्हारी डिमांड है कि एक्सीडेंट होगा, हाँ, 10 साल की सजा कहाँ से करेंगे हम ये सब? हम गाड़ी छोड़ देंगे? हम क्या भूखे मरेंगे? हाँ, भीख मांगेंगे क्या? इतना बड़ा परिवार है, कहाँ से करेंगे हम सब लोग?
इसलिए ये
इसलिए ड्राइवर एकता, ड्राइवर एकता.
ये मोर्चा हम लोग ने इसलिए निकाला है क्योंकि हमारे लिए जो ये कानून लागू किया है, काला कानून, वो बहुत बेदर्द और बेकार है. उसको रद्द करना चाहिए, नया कानून लागू करना चाहिए. ड्राइवर को ये 10 लाख कहाँ से देगा? उनको खाने के लिए दो दो रुपया नहीं रहता पॉकेट में, वो 10 लाख रुपया वो कहाँ से देगा? इसलिए ये जो सेंटर में है जो मंत्री लोग, वो उसको ये कानून को रद्द करना चाहिए.
जर हा कानून रद्द नाही झाला तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
चालू रहेगा, चालू रहेगा.
चालू ड्राइवर छोड़ देंगे, ड्राइवरी छोड़ देंगे हमने.
हाँ, पूरा स्कूल
मजदूरी करेंगे.
स्कूल बस पूरा बंद, ऑटो पूरा बंद, ट्रक पूरा बंद।
हा मोर्चा कायसाठी करण्यात आला?
हा मोर्चा माननीय केंद्रीय गृहमंत्री यांनी जो ड्रायव्हरविषयी जो काळा कायदा आणला आहे तो त्यांना अमान्य आहे. त्यामुळे त्यांचा आम्ही निषेध करतो.
प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, kanhan, नागपूर.